केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधा, रेल्वे आणि हवाई वाहतुकीसाठी मोठ्या तरतुदी करण्यात आल्या आहेत. विकसित भारत आणि आर्थिक महासत्ता बनण्याच्या दिशेने हा अर्थसंकल्प महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे, असे केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा निखिल खडसे यांनी सांगितले. महाराष्ट्रातील रेल्वे प्रकल्पांसाठी पंधरा हजार चारशे ऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून अमृत भारत योजनेअंतर्गत राज्यातील एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांचा कायापालट केला जाणार आहे. तसेच मुंबई उपनगरी रेल्वे सुधारण्यासाठी बावन्न हजार कोटी रुपयांचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे.
फार्मर प्रोड्युसिंग कंपनीच्या माध्यमातून त्यांना आपण ई मार्केटच्या माध्यमातून पूर्ण देशभरामध्ये कसं मार्केट उपलब्ध करून देऊ शकतो, त्यासाठी सुद्धा या बजेटमध्ये खूप मोठी तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्याचा फायदा आपल्याला मागच्या काही वर्षांमध्ये एफ पी ओच्या माध्यमातून दिसतो सुद्धा आहे. पण अजून त्याला म्हणजे त्याचं मजबूती करण्यासाठी ह्या बजेटमध्ये ए आयच्या मदतीने, टेक्नॉलॉजीच्या मदतीने शेतकऱ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी ही खूप मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. कारण की आपण बघू शकतो की सहकार क्षेत्र हे खास करून आपल्या महाराष्ट्राचा जर आपण विचार केला ते खूप मोठं क्षेत्र आहे की जेणेकरून की शेतकऱ्यांना नेहमी शेतीसाठी मदत करायसाठी सहकार क्षेत्र नेहमी पुढे आलेलं आहे आणि त्यासाठी सहकार क्षेत्राला अजून कसं मजबूतीकरण करू शकतो. जसं उदाहरण जर द्यायचं म्हटलं की म्हणजे जसं मी जळगावचे म्हणून जळगाव म्हणून नाही सांगत मी, पण ऑल ओव्हर आता सहकार क्षेत्रामध्ये जसं आता आपलं जळगाव सेक्टर आहे की तिथे केळीचं उत्पादन जास्त होतं, सोलापूरकडे आता टिश्यू कल्चरमुळे व्हायला लागलेलं आहे. इकडे जर उत्तर महाराष्ट्र जर धुळे बघितलं, नंदुरबार बघितलं, मध्य प्रदेशचा काही भाग बघितला, गुजरातचा जर काही भाग बघितला तर आता सहकार क्षेत्राच्या माध्यमातून टिश्यू कल्चरच्या मोठ्या लॅब आता जळगाव जिल्ह्यामध्ये सेट होणार आहे की ज्या माध्यमातून सोसायटीच्या माध्यमातून टिश्यू कल्चरचे रोपं तिथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे की जे कमी दरामध्ये, मार्केट रेटच्या कमी दरामध्ये शेतकऱ्यांना ते उपलब्ध होणार आहे आणि त्याच्यातनं येणारे जे प्रॉफिट आहे ते परत शेतकऱ्यांना सोसायटीच्या माध्यमातून तिथे ते मिळणार आहे. हे उदाहरण मी याच्यासाठी दिलं की अशा पद्धतीने सहकार क्षेत्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना गाव पातळीवर इन्फ्रास्ट्रक्चर त्यांच्यासाठी कसं मजबूत करता येईल, जे शेतीला लागणाऱ्या ज्या काही वस्तू आहे मग ते खत असेल, बियाणं असेल किंवा टिश्यू कल्चरच्या माध्यमातून प्लांट असेल, ह्या सगळ्या गोष्टी सहकार क्षेत्राच्या माध्यमातून आणि फार्मर प्रोड्युसिंग कंपनीच्या माध्यमातून त्या कशा उपलब्ध करून देता येतील यासाठी सरकार प्रयत्न करतात. एफ पी ओच्या माध्यमातून या अनेक वर्षापासनं बऱ्याचशा देशांमध्ये ॲथलीटच्या इम्प्रुव्हमेंटसाठी वापरली जात आहे. आपल्या देशामध्ये पण जे साईचे इन्स्टिट्यूट आहे, ते स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया त्याचे इन्स्टिट्यूट आहे, तिथे सुद्धा स्पोर्ट्स सायन्स हे वापरलं जातं आहे. पण त्याबद्दल अजून ग्राउंड लेवलपर्यंत अवेअरनेस लोकांमध्ये कसा पोहोचेल आणि लहान वयापासून स्पोर्ट्स सायन्सच्या मदतीने आपण ॲथलीट्सला कसं ट्रेन करू शकतो, म्हणून राज्य सरकारसोबत मिळून जिल्ह्यामध्ये स्पोर्ट्स सायन्स सेंटर हे कसे उभे राहतील यासाठी या बजेटच्या माध्यमातून प्रयत्न होणार आहे की जेणेकरून ग्रासरूटचं जे टॅलेंट आहे आपलं स्पोर्ट्समधलं त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म या माध्यमातून उपलब्ध होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे कोचेस आहे यांचं अपग्रेडेशन करायसाठी त्याच्यासाठी सुद्धा ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आता ओपन म्हणजे साईचे तर आहेच, पण ते सुद्धा राज्य सरकारसोबत मिळून अजून आपल्या कोचेसला इंटरनॅशनल स्टँडर्डप्रमाणे आपण कसं ट्रेन करू शकतो की जेणेकरून ॲथलीटच्या परफॉर्मन्समध्ये आपल्याला अजून चांगली सुधारणा दिसेल आणि त्याचा फायदा आपल्याला मेडल आणण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. कारण की दोन हजार छत्तीस आपण ऑलिम्पिक बीट जे करणार आहे त्यासाठी खूप महत्त्वाचं राहणार आहे की स्पोर्ट्सबद्दल लोकांमध्ये अवेअरनेस आणणं आणि त्याचबरोबरने त्याच पद्धतीने सगळ्या खेळांमध्ये आपले ॲथलीट्स त्या लेवलपर्यंत तयार होणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून कोचेसचं ट्रेनिंग असेल, आपलं स्पोर्ट्स सायन्स असेल आणि त्याचबरोबर की स्पोर्ट्समध्ये स्पोर्ट्स गुड मॅन्युफॅक्चरसाठी सुद्धा आता गव्हर्नमेंट सपोर्ट करणार आहे सबसिडीच्या माध्यमातून, कारण की हे एक महत्त्वाचं सेक्टर आहे की आज आपण सगळ्या गोष्टी बाहेरून आणतो, इम्पोर्ट करतो आहे स्पोर्ट्स इक्विपमेंट आणि बरेचसे इक्विपमेंट बऱ्याचशा खेळांचे असे आहे की ते खूप कॉस्टली येतात, त्यामुळे बरेचसे ॲथलीट्स एका लेवलपर्यंत जाऊन ते थांबून जातात, ते पुढे प्रॅक्टिस करत नाही कारण की फायनान्शियली तसं सपोर्ट नसतो किंवा ते फिजिबल त्यांच्यासाठी नसतं. म्हणून आता सरकारने हे सुद्धा ठरवलेलं आहे की स्पोर्ट्स गुड मॅन्युफॅक्चरमध्ये कंपनीजला मदत करायची की जेणेकरून इथे आपल्या देशामध्ये इक्विपमेंट तयार होतील, त्या स्टँडर्ड इंटरनॅशनल स्टँडर्डचे होतील, जे कमी दरामध्ये आपल्या ॲथलीट्सला इथे उपलब्ध होतील, की जेणेकरून चांगला एक आपल्या सगळ्या युवकांना आणि ॲथलीट्सला एक चांगला सपोर्ट ह्या माध्यमातून मिळेल आणि अजून आपण एक्सपोर्ट पण बाहेर करू शक शकू. आणि एक परत तेच आहे की इथे पण जॉब क्रिएट म्हणजे एक निर्मितीचं एक मोठी संधी ह्या माध्यमातून सुद्धा दिसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की जे मी सुद्धा मंत्री म्हणून स्पोर्ट्स सेक्टरकडे जे बघते आहे की स्पोर्ट्स सेक्टर येणाऱ्या पुढच्या दहा ते पंधरा वर्षामध्ये एक ग्रोईंग सेक्टर आहे की ज्यामध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जसं मी स्पोर्ट्स सायन्स सांगितलं की त्याच्यामध्ये न्यूट्रिशन आहे की आज डाएटसाठी प्रत्येक ॲथलीटचा डाएट सुद्धा महत्त्वाचा असतो, ते मॉनिटर करण्यासाठी आपल्याला एक न्यूट्रिशनिस्ट लागणारच आहे, तर त्यामध्ये जॉबची संधी आहे. स्पोर्ट्स मॅनेजमेंटसाठी.